नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र रमा तिच्या घरापर्यंत पोहोचलेली असते आणि आता ती कंपाऊंडपर्यंत आलेली असते. त्यानंतर ती गेट खोलून आत येते आणि माझं घर असं म्हणून आता ती घराला नमस्कार करते. तेवढ्या तिकडे पूजेसाठी बसलेला अक्षयला मात्र रमा आल्याचं जाणवते आणि तो माहीसोबत पूजेला बसलेला असतो. तरी पण तो उठून उभा राहतो की कोणीतरी बाहेर आला आहे, मी जाऊन बघतो. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे रमा पार्वती निवासच्या पाठीला हात लावते आणि पार्वती निवास असं म्हणते, माझं घर आहे आणि असं बोलून ती खूपच खुश होते. त्यानंतर मात्र ती बेल वाजवणार इतक्यात मात्र धावत पळत अक्षय तिथे येतो आणि अक्षय मात्र पटकन दरवाजा उघडतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.